मंडळी, राज्यभरात सध्या santosh deshmukh हत्या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. काल या हत्येप्रकरणात सहभागी असणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी करत बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. पण या साऱ्या प्रकरणामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही ट्विटर बॉम्ब टाकलेत. बीडमधल्या अनेकांचे पिस्तुलांसोबतचे फोटो शेअर करत त्यांनी बीडमध्ये इतके पिस्तूल परवाने कसे काय दिले जातात यावरती सवाल उपस्थित केलाय. बीडमध्ये पिस्तुलांचं थैमान झालं असून एकट्या बीडमध्ये एक हजार दोनशे बावीस अधिकृत शस्त्र परवाने आहेत, तर अनधिकृत किती असतील? परभणीत बत्तीस आणि अमरावती ग्रामीणमध्ये दोनशे त्रेचाळीस शस्त्र परवाने आहेत. मग बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात का व कोणाच्या वरदहस्तानं परवाने दिलेत असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी बीडचे नवनियुक्त एस पी नवनीत कावत यांना कारवाई करण्याची विनंती सुद्धा केली. बीडमधल्या अनेकांचे कमरेला पिस्तूल लावलेले फोटोज, हवेत गोळीबार करतानाचे व्हिडिओज व्हायरल होऊ लागलेत आणि त्यामुळंच या साऱ्या प्रकरणामुळं चर्चेत आलेल्या बंदुका नेमक्या मिळतात कशा, पिस्तूल परवाना अर्थात लायसन्स मिळवण्यासाठी नेमक्या काय अटी असतात आणि नेमकी कोणाला बंदुकीचं लायसन मिळतं हेच थोडक्यात पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात CarryOnMarathi. तर मंडळी, थेट बघूयात शस्त्र परवाना नेमका कोणाकोणाला दिला जाऊ शकतो. शस्त्र परवाना मिळणाऱ्या लोकांच्यातला पहिला वर्ग मोडतो तो म्हणजे पोलीस दल किंवा सैन्य दलातील कर्मचारी आणि अधिकारी यांचा. पण त्यांना सुद्धा बिनाशर्त शस्त्र परवाना दिला जात नाही, तर संबंधित कर्मचाऱ्याला त्या विभाग प्रमुखांचे शिफारसपत्र किंवा ना हरकत प्रमाणपत्र यासाठी बंधनकारक असतं. शस्त्र परवाना मिळणाऱ्या कॅटेगरीमध्ये दुसरा भाग पडतो तो जीवाला धोका असणाऱ्या व्यक्तींचा. एखाद्या व्यक्तीच्या जीवाला जर कोणाकडून धोका असेल तर ती व्यक्ती बंदुकीच्या लायसन्ससाठी अर्ज करू शकते, परंतु अशा व्यक्तीनं आपल्यावरती प्रत्यक्ष हल्ला झाल्याची किंवा हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची किंवा जीवे मारण्याची धमकी आल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवून त्या तक्रारीची एफ आय आरची कॉपी संबंधित लायसन्सच्या अर्जासोबत जोडावी लागते. यानंतर बंदुकीचा लायसन मिळू शकतो. असा तिसरा वर्ग आहे जंगली किंवा हिंस्र प्राण्यांपासून धोका असणाऱ्या व्यक्ती. जंगली आणि हिंस्र प्राणी वास्तव्यात आहेत अशा भागात राहणाऱ्या व्यक्तींना त्यांचा सातबाराचा उतारा आणि अद्ययावत आठ अचा उतारा जमा केल्यास शस्त्र परवाना मिळू शकतो. आणि यानंतर शस्त्र परवाना मिळू शकेल असा चौथा वर्ग आहे नेमबाज खेळाडूंचा. एखाद्या राष्ट्रीय खेळाडूला किंवा इच्छुक शूटर खेळाडूला हा परवाना मिळू शकतो, फक्त त्यासाठी त्यानं नेमबाज स्पर्धेत मागच्या दोन वर्षात सहभाग घेतला असल्याचं प्रमाणपत्र जोडावं लागतं. आता या वर्गातील लोकांना सुद्धा शस्त्र परवाना देण्यासाठी काही निकष लावले जातात.
पहिला निकष म्हणजे अर्ज दाखल करणारी व्यक्ती ही भारत देशाची नागरिक असावी व शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ती सक्षम असावी. यानंतरचा पुढचा निकष म्हणजे त्या व्यक्तीचं वय वर्ष एकवीस वर्ष पूर्ण असावं. शिवाय त्या व्यक्तीला कोणत्याही गुन्ह्यात अटक किंवा शिक्षा झालेली नसावी व त्याच्या विरोधात कोणतेही प्रकरण कोर्टात प्रलंबित नसावे. खेळाडूंचा विचार केला तर प्रशिक्षणासाठी बारा वर्षाच्या मुलाला सुद्धा परवाना मिळू शकतो, पण त्यानं सराव करताना कायदेशीर परवाना असलेल्या व्यक्तीच्या उपस्थितीतच प्रशिक्षण घेतले पाहिजे. आता हे सर्व निकष पूर्ण करणारी व्यक्ती आपल्या भागातल्या पोलीस उपाधीक्षकांच्या नावे शस्त्र परवान्यासाठी ऑनलाईन अर्ज दाखल करू शकते. या अर्जासोबत रेशनिंग कार्डची प्रत, निवडणूक ओळखपत्र, गेल्या तीन वर्षातील इन्कम टॅक्सचे विवरणपत्र, राहतो त्या परिसरातील दोन प्रतिष्ठित नागरिकांकडून चारित्र्य प्रमाणपत्र, शारीरिक सक्षमता प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेसंबंधीचा पुरावा, वयाचा पुरावा, सुरक्षिततेसाठी किंवा खेळासाठी शस्त्राची गरज असल्यास समर्थनपत्र इत्यादी कागदपत्र अर्जासोबत जोडावी लागतात. आता अर्ज मिळाल्यानंतर त्या व्यक्तीच्या विरोधात कोणता गुन्हा दाखल आहे का व त्या व्यक्तीची वागणूक कशी आहे याबाबतचं रेकॉर्ड तपासलं जातं. व्यक्तीला परवाना हवा आहे त्या व्यक्तीची पोलीस उपायुक्त एक विशेष मुलाखत घेतात आणि त्यानंतर तो रिपोर्ट पोलीस उपायुक्त, एन आर बी आणि गुन्हे शाखेला पाठवतात. या साऱ्या चौकशीवरून आणि अर्जाच्या पूर्ततेवरून जो व्यक्ती पात्र असेल त्याच व्यक्तीला बंदुकीचा परवाना अर्थात पिस्टलचं लायसन दिलं जातं. आता santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील शस्त्र परवाने मोठे चर्चेत आलेत. मिळत असलेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यात बाराशेच्या वर शस्त्र परवाने आहेत. मग इतके शस्त्र परवाने देताना यातल्या नेमक्या कोणत्या निकषांचा आधार घेतला गेला होता असा सवाल आता सर्व स्तरातून उपस्थित केला जातोय. शिवाय नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार या शस्त्र परवाना असलेल्या व्यक्तींपैकी जवळपास दोनशे पंचेचाळीस जणांवरती गंभीर गुन्हे दाखल आहेत, पण तरी सुद्धा त्यांचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आलेला नाहीये. या संदर्भात पोलीस प्रशासनानं गुन्हे नोंद असणाऱ्यांचा शस्त्र परवाना रद्द करावा असा प्रस्ताव बीड जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवल्याचं समजतंय. परंतु मंडळी, सध्या हे असे कमरेला पिस्तूल लावून हवेत गोळीबार करून रील्स आणि व्हिडिओज बनवण्याचं फॅड वाढलेलं दिसून येतंय. जरी परवानाधारक पिस्तूल आपल्याकडे असलं तरी त्याचं जाहीर प्रदर्शन करून नेमक्या कोणत्या गोष्टी सिद्ध करायच्या असतात असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. या बंदुकींच्या जीवावर दडपशाही आणि गुंडगिरी चालवली जाते. बीडच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात असे अमर्याद शस्त्र परवाने पाहायला मिळतात. मग खरंच या सर्व शस्त्र परवाना धारकांना या शस्त्राची गरज आहे का याची पडताळणी करण्याची मागणी आता केली जाते. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? शस्त्र परवाना मिळण्याची प्रक्रिया किचकट असली तरी ती सोपी आहे का? शस्त्र परवाना मिळण्याची प्रक्रिया अजून कठोर केली पाहिजे का? आणि खरंच शस्त्र परवाना असलेल्या व्यक्तींना शस्त्राची गरज असते का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.